नमस्कार मित्रांनो, उद्या सोन्या 5050 केसरीचं मैदान 100% होणार आहे. आता तेथील बैलगाडा संघटनेने मैदानाची पाहणी केलेली आहे. तर रिपोर्टनुसार उद्या सोन्या 5050 केसरी मैदान 100% होणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, या मैदानात सर्वांचा लाडका रुत्समो नवम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच आपला महाराष्ट्राचा बाहुबली सोन्या 5050. मित्रांनो, बकासूर आणि सोन्याचा उद्या फेरा असणार आहे. हा फेरा किती वाजता होणार आहे हेच मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आता थोड्या वेळातच गट काढणार आहेत, यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून गट काढणार आहेत. थोड्या वेळातच आपल्याला हे बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, बकासूर आणि सोन्याची मी अपडेट देणार आहे. उद्या सोन्या आणि बकासूरचा फेरा किती वाजता होणार आहे, उद्घाटन करता वेळी की गट झाल्यानंतर की सेमीनंतर की फायनलनंतर, नक्की कधी फेरा काढणार आहेत. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर सोन्याचा फेरा असणार आहे. सुरुवातीलाच म्हणजे उद्घाटन झाल्यानंतर बकासूर आणि सोन्याचा आपल्याला फेरा बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील बकासूर आणि सोन्याचे जेवढे फॅन आहेत ते उत्सुकता लागलेली आहे की बकासूर सोन्याचा फेरा कधी बघायला मिळणार. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार सुरुवातीलाच मैदान स्टार्ट झालं की आपल्याला बकासूर सोन्याचा फेरा बघायला मिळेल. मित्रांनो, या मैदानात टोटल 500 गाड्यांची नोंद झालेली आहे. हे मैदान आहे एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. टोटल 500 गाड्यांची नोंद पूर्णपणे झालेली आहे. त्यामुळे आता थोड्या वेळातच आपल्याला गट निघताना दिसणार आहेत यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. मित्रांनो, मी यासाठी व्हिडिओ बनवला होता की सोन्या बकासूरचा फेरा किती वाजता. तर मित्रांनो, सुरुवातीलाच हा फेरा असणार आहे उद्घाटन झाल्यानंतर. धन्यवाद मित्रांनो.